भिवंडी पोलिसांनी मोठी कारवाई करत कोट्यवधी रुपयांच्या मेफेड्रोन एमडीसह दोन तस्करांना अटक केली आहे. ही कारवाई पोलिसांच्या सजगतेवर व गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली. ही घटना सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घडली. भिवंडी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की दोन व्यक्ती नाशिक ठाणे महामार्गावरील रांजोळी भिवंडी बायपासजवळ मेफेड्रोनची विक्री करणार आहेत. ही माहिती गांभीर्याने घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक अमोल इंगळे व पोलीस हवालदार दीपक राणे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. पोलीस पथकाने तात्काळ कारवाई करत गुप्त माहितीतील ठिकाणी म्हणजे रांजोळी भिवंडी बायपास येथे सापळा लावला. काही वेळाने दोन संशयित व्यक्ती त्या ठिकाणी आल्याचे दिसले. पोलिसांनी त्यांना थांबवून तपासणी केली. तपासादरम्यान पहिला आरोपी तनवीर अहमद अन्सारी, वय तेहत्तीस, रा. भिवंडी याच्याकडे स्विफ्ट डिझायर कारमधून एक किलो एकशे त्रेसष्ट ग्रॅम मेफेड्रोन आढळला. दुसरा आरोपी हिद्रुव देसाई, वय एकोणचाळीस, रा. भिवंडी याच्याकडे B M W कारमधून पाचशे एकोणसत्तर ग्रॅम मेफेड्रोन सापडला. पोलिसांच्या माहितीनुसार या दोन्ही आरोपींकडून एकूण एक किलो सातशे बत्तीस ग्रॅम मेफेड्रोन जप्त करण्यात आला असून त्याची आंतरराष्ट्रीय बाजारातील अंदाजे किंमत तीन पूर्णांक एकोणसत्तर शतांश लाख रुपये आहे. याशिवाय.